या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत प्रोप्रा सिद्धू कस्तुरी यांचे कस्तुरी ऑटो सर्व्हिस. आमच्या येथे सर्व प्रकारच्या टू व्हीलर गाड्यांचे रिपेरी व हिरो होंडा परफेक्ट सर्व्हिसिंग करून मिळेल. पत्ता: गाळा नंबर 8, महालक्ष्मी मंदिरजवळ, बोंबडाल मंगल कार्यालय गाळा, अक्कलकोट रोड, सोलापूर. एकदा अवश्य भेट द्या. संपर्क: अंबादास, मोबाईल नंबर 8626063752, श्रीनिवास 9767331432, सिद्धू 9637879148.
तुमच्याकडे रेशन कार्ड असेल तर तुमच्यासाठी ही महत्त्वाची बातमी आहे. रेशन कार्ड वापरणाऱ्या व्यक्तीला eKYC पूर्ण करावे लागणार आहे. eKYCची अंतिम तारीख 30 एप्रिलपर्यंत वाढवण्यात आली आहे. यापूर्वी शेवटची तारीख 31 मार्च होती. या मुदतीत तुम्ही eKYCचे काम पूर्ण केले नाही तर तुमचे नाव रेशन कार्डवरून हटवण्यात येईल. तुम्ही घरबसल्या eKYC करू शकता. यासाठीची ऑनलाईन प्रक्रिया कशी आहे ते आपण पाहूया. सरकारने आतापर्यंत 6 वेळा मुदत वाढवली आहे, पण यावेळी असे म्हटले जात आहे की ही तारीख वाढवण्याची शेवटची वेळ आहे. अन्न आणि पुरवठा मंत्रालयाने सर्व राज्यांना पत्र लिहून कळवले आहे की eKYCचे काम या नवीन तारखेपर्यंत पूर्ण करावे. eKYC कोणत्याही परिस्थितीत 30 एप्रिलपर्यंत पूर्ण करावे लागणार आहे. eKYCसाठी लाभार्थी PDS दुकानात जाऊन EPOS मशीनच्या मदतीने ही प्रक्रिया पूर्ण करू शकतात. मीडिया रिपोर्ट्सनुसार सुमारे 23.5% रेशन कार्डची पडताळणी अजून प्रलंबित आहे. eKYC म्हणजे नो your customer. याद्वारे तुमची ओळख पटवण्यात येते. बनावट रेशन कार्ड असलेल्या लोकांना सिस्टीममधून काढून टाकण्यासाठी eKYC करण्यास सांगितले जात आहे. रेशन कार्ड धारकांना मिळणारे फायदे अनेक जण पात्र नसतानाही घेत असल्याचे निदर्शनास आले आहे. ही नावे हटवण्यासाठी ही प्रक्रिया सुरू करण्यात आली आहे. घरबसल्या eKYC करण्यासाठी सर्वप्रथम तुमच्या राज्यातील सार्वजनिक वितरण व्यवस्थेच्या वेबसाईटवर जा. तिथे eKYC for ration कार्डवर क्लिक करा. त्यानंतर रेशन कार्ड क्रमांक आणि आधार क्रमांक टाका. कुटुंब प्रमुखाचा आधार क्रमांक एंटर करा. त्यानंतर मोबाईल नंबरवर एक OTP येईल, तो भरा. सर्व माहिती एंटर करा आणि सबमिट करा.